राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी सुधारणा दिसून आली आहे. अकोला बाजार समितीत सोयाबीनला तब्बल चार हजार पाचशे पन्नास रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळाला. सोयाबीनची आवक ही घटलेली असून सोयाबीनच्या बाजारभावामध्ये त्या ठिकाणी तेजी आली आहे. अकोल्यासोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. ते दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा तीनशे वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा दोनशे एकोणसाठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा दोनशे वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे यवतमाळ. आवक झाली बघा त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बीड. आवक झाली बघा फक्त बारा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय बीड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते एक हजार चारशे चौदा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा चारशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अहमदपूर. आवक झाली बघा त्या ठिकाणी पाचशे छत्तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीन हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी बाभुळगाव. आवक झाली बघा एकशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार एक रुपया आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरच्या आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीन हजार सातशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल.